हिंगोणा या गावात पाण्याच्या टाकीजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुकीत तुम्ही पावत्या फाडल्या नाही, वर्गणी दिली नाही आणि नाचायला का आले असे सांगत काही तरुणांनी वाद घातला आणि या वादातून एक चौवेचाळीस वर्षीय महिला, तिचे मुलं व नातलग अशांना त्यांनी मारहाण केली आणि सदर महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत या महिलेचा विनयभंग केला. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस april शनिवार रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाला सतरा जणांविरुद्ध महिलेचा विनयभंग करणे, दंगलीसह विविध कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे. faijpur गावात पाण्याच्या टाकीजवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची मिरवणूक सुरू होती. या मिरवणुकीमध्ये काही तरुणांनी वाद घातला आणि सांगितले की तुम्ही मिरवणुकीकरिता वर्गणी फाडली नाही, वर्गणीचे पैसे दिले नाही, नाचायला का आले? यावरून वाद झाला आणि या वादातून एका चौवेचाळीस वर्षीय महिलेला, तिच्या मुलांना व नातेवाईकांना ज्ञानेश्वर सुखदेव भालेराव, देवानंद अरुण तायडे, पवन दिलीप बोदळे, अजय गोपाळ तिळके, विनोद प्रभाकर तायडे, प्रशांत भीमराव मोरे, रोहित राजू गजरे, आकाश गोपाळ तिडके, निखिल राजू गजरे, मोहित राजू गजरे, प्रवीण किरण महाले, मयूर shekhar तायडे, ऋषिकेश राजू बोदळे, वसंत काशीनाथ सोनवणे, जयंत अरुण बोदळे, प्रद्युम गोपाळ वराडे व कुंदन टोपलू तायडे या सतरा जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि या महिलेच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत या महिलेचा विनयभंग केला. तसेच या महिलेने आपल्या कमरेत खोसलेले मजुरीचे अकरा हजार रुपये कुठेतरी गहाळ झाले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात सतरा जणांविरुद्ध महिलेचा विनयभंग करणे, दंगलीसह विविध कलमान्वये gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नीरज बोकील करीत आहे.